नमस्कार, वंचित न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पंढरपूर तालुक्यातील होळे ग्रामपंचायतीत उपस्थित आहोत. तरी हे सर्व ग्रामस्थ उपस्थित आहेत. आज अहिल्यादेवी होळकर यांची जयंती आहे आणि त्या जयंतीनिमित्त अहिल्यादेवी होळकर प्रतिष्ठान होळे यांच्यामार्फत इथं 10वी आणि 12वीमध्ये उत्तीर्ण झालेले सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांचं एक प्रोत्साहन आणि त्यांना एक अभिनंदन देण्याचा एक कार्यक्रम उपक्रम राबवला होता. या संदर्भात आपण विद्यमान सरपंच यांच्याकडून जाणून घेऊ की संकल्पना जी राबवलेली आहे अहिल्याबाई होळकर प्रतिष्ठान यांच्यामार्फत, त्याबद्दल तुम्ही काय म्हणता?
या ठिकाणी पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त अहिल्या प्रतिष्ठान होळे यांच्या विचारातून या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार करायचं असं नियोजन झालं. त्याबरोबर ग्रामपंचायत होळे आणि अहिल्या प्रतिष्ठान होळे यातल्या प्रतिष्ठित लोकांचा, ग्रामपंचायतचा, अहिल्या प्रतिष्ठानचा एक अतिशय चांगला असा उपक्रम त्या विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणासाठी एक नवीन ऊर्जा मिळण्यासाठी हा उपक्रम आम्ही राबवला.
त्याचबरोबर अहिल्यादेवी होळकर प्रतिष्ठान जे आहे त्याचे संस्थापक अध्यक्ष पण आहेत आणि त्याचबरोबर सदस्य पण आहेत. तर महेश यांच्याकडून आपण जाणून घेऊया की ही संकल्पना कुठून आली.
नमस्कार. राजमाता अहिल्यादेवी होळकर जयंतीनिमित्त या जयंतीचा औचित्य साधून आपल्या गावाचा विकास कसा होईल, आपल्या गावातील मुलं आणि मुली पुढे कसं जातील आणि या मुला मुलींचं प्रोत्साहन कसं वाढेल या उद्देशानं आपण हा म्हणजे मुलांचा मुलींचा सत्कार घेण्याचं ठरवलं होतं, जेणेकरून की बऱ्याच शहरामध्ये मुलांचा मुलींचा सत्कार केला जातो, सन्मान केला जातो, त्यांचं प्रोत्साहन वाढवलं जातं. मग आपण खेडेगावातनं का पाठीमागं राहायचं? खेडेगावातली मुलं मुली पुढे गेले पाहिजे, त्यांना प्रोत्साहन मिळालं पाहिजे, कारण ही पहिली स्टेज आहे त्यांची. 10वी झाली तर पहिली स्टेज आहे आणि 12वी झाली दुसरी स्टेज आहे, ते गाव सोडून बाहेर जाणार आहेत. तर गाव सोडून बाहेर जात असेल तर त्यांना प्रोत्साहन मिळालं पाहिजे. आणि या चॅनलच्या माध्यमातून मी एवढं सांगेन की आपल्या गावातील मुलांना आणि मुलींना आपल्या गावाच्या बाहेर महाराष्ट्रात कुठेही कधीही गरज पडली तर अहिल्या प्रतिष्ठान होळे हे त्यांच्या पाठीशी कधीही पाठीमागे उभा राहायला तयार आहे आणि त्यांची कोणतीही मदत करायला तयार आहे.
त्याचबरोबर सदस्य आहेत ते आपले मनोगत व्यक्त करतील.
सर्वप्रथम या महापुरुषांच्या सर्व जयंत्या साजऱ्या केल्या, त्यात वायफट खर्च बऱ्यापैकी केला जातो की बाबा डीजे लाव, तोफा उडव, त्यामुळे प्रदूषण बी होते, ध्वनी प्रदूषण होते, हवा प्रदूषण होते. आमच्या सदस्यांनी, अध्यक्षांनी व सरपंच साहेब असतील, सदस्य असतील, या गावच्या सर्व नागरिकांनी असं ठरवलं की वायफट खर्च घालवायचा नाही. महापुरुषांनी काम आपल्यासाठी केले, त्यांनी कुठेही वायफट खर्च घालवला नव्हता, सर्व समाजासाठी, सर्वांसाठी काम केलं.
त्यामुळं सर्व समाजातील ज्या स्त्रिया किंवा मुली असतील, विद्यार्थिनी जे यशवंत झाले त्या सर्वांचा सत्कार करून व त्यांच्या पालकांचाही सत्कार केला. विशेष म्हणजे त्यांच्या पालकांनाही बोलवलं, कारण पालक हा त्यांचा ऊर्जा पॉईंट आहे. कारण पालकांनी पुढे शिकवावं त्यांना, 10वीनंतर 12वीनंतर शिकवावं, यामुळे आम्ही पालकांचाही सत्कार केला. आणि यानंतर प्रतिष्ठान जे उरलेले पैसे असेल ते बाबुळगावची मुकबधीर नागनाथ मुकबधीर शाळा आहे तिथे अन्नदान करणार आहे. असं अनेक आम्ही विविधोगी आणि सगळ्यांनी आदर्श घ्यावा असे उपक्रम ह्या वर्षी राबवले आहेत की कुठलाही पैसा वायपट जाऊ नये अशी आमची अपेक्षा आहे आणि ते सत्कारणी लागावं यासाठी आम्ही हा उपक्रम आणलो.
अतिशय छान असा उपक्रम इथं राबवण्यात आलेला आहे की जेणेकरून जे काही भविष्यात लोकांनी त्याचा आदर्श घ्यावा आणि त्याचबरोबर ह्या जयंतीमध्ये जो काही वायफट खर्च होतो त्याचा तो खर्च न करता एक सामाजिक उपक्रमासाठी त्याचा उपयोग करण्यात यावा ही संकल्पना आहे ती वाखाणण्याजोगी आहे. त्याचबरोबर इथे प्रमोद बाबर आहेत जे की दोन कविता संग्रहाचे लेखक आहेत, त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून.
आधी सर्व असणाऱ्या सर्व ग्रामस्थांचं मी मनापासून आभार मानतो, कारण ही माती महाराष्ट्राची माती संतांनी पिकवलेली आहे, संतांनी तयार केलेली आहे, संतांनीच नावारूपाला आणलेली आहे. तर आता ह्या झालेल्या कार्यक्रमाला आधी मी मनापासून त्या कार्यक्रमाचा आभार मानतो, कारण पाणी तारे वारे सारे माझे होतात वर्षानुवर्ष इटलेल्या मनाला जे अहिल्या जे मल्हारराव म्हणून तुरपुटत नाहीत तर स्वतःच्या काळजाला वाहणाऱ्या रक्ताच्या धमन्यांना प्रत्येक श्वासाला शिकवलं पाहिजे ही कोण होते, तरच आपण एक ह्या महाराष्ट्रात नवा इतिहास घडवणार आहे. म्हणून ह्या अहिल्याबाई संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्याचा आधी मी ऋणी आहे, कारण असंच वारंवार ह्याच्यात बदल करून तुम्ही असंच कार्यक्रम घडवत जावा. आम्ही सर्वजण तुमच्या पाठीशी राहील एवढीच विनंती करतो.
त्याचबरोबर मी इथे जे विद्यमान सरपंच आहेत त्यांना मी एक असं विनंती करू इच्छितो की 10वी आणि 12वीचा निकाल लागलेला आहे, पोरं उत्तीर्ण झालेले, परंतु आपले खेडेगावातली मुलं हे डिग्री करण्यासाठी इंजिनिअरिंग असेल किंवा डिप्लोमा असेल किंवा 11वी 12वीमध्ये या मुलांना करिअरसाठी एक करिअर अपॉर्च्युनिटी याच्यासाठी एक आपण चर्चासत्र भरवून येथील सर्व पालकांना आणि विद्यार्थ्यांना बोलवावं.
तसा तुम्ही विचारलेला प्रश्न योग्यच आहे, कारण 10वीनंतर विद्यार्थ्यांनी आर्ट, सायन्स, कॉमर्स किंवा कुठल्या टेक्निकल साईडने जावं हे ग्रामीण भागातल्या पालकांना माहीत असतं.
आणि 12वी नंतर ज्यावेळी 12वी विद्यार्थी होतो त्यावेळी त्यांना म्हणजे 12वी नंतर कुठल्या म्हणजे डिग्रीला जावं, इंजिनिअरिंगला जावं की मेडिकलला जावं किंवा ॲग्रिकल्चरला जावं, अशा म्हणजे अनेक प्रकारच्या डिग्री आहेत. आणि आपल्या विद्यार्थ्याच्या गुणवत्तेनुसार आपल्या विद्यार्थ्यांना कुठल्या साईडनं किंवा कुठल्या शाखेनं जावं हे त्या पालकाला माहीत नसतं. त्यासाठी तुम्ही विचारलेल्या त्या प्रश्नाला मी निश्चित एक चर्चासत्र मेळावा काही तज्ज्ञ मंडळी बोलवून घेण्याचा प्रयत्न करेन.
त्याचबरोबर डर्लिंग दूध डेअरीचे चेअरमन पण आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया की हे जे विद्यार्थी आहेत त्यांना तुम्ही तुमच्या ह्याच्यातून कसं प्रोत्साहन द्याल?
आज अहिल्या प्रतिष्ठान होळे, ग्रामपंचायत होळे यांच्या संयुक्त विद्यमानाने जयंतीचं औचित्य साधून आज जो सत्कार झाला, समारंभ पार जो पडला, आज एकदम उत्कृष्ट कार्यक्रम पार पडलेला आहे. कारण का याच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असेल किंवा शिवाजी महाराजांची जयंती असेल, या जयंतीच्या कार्यक्रमात सुद्धा आता लक्ष्मण बंडकर यांनी सांगितलं की बाबा पुढचं प्रत्येक विद्यार्थी उपयोगाचं काम का आम्ही करत जाईल, असं काम प्रत्येक जयंतीनं झालं तर आपल्या गावात ह्याच्यापेक्षा विकास जास्त होईल असं वाटतं. तर प्रत्येकाने त्याचा आदर्श घ्यावा, आज जो कार्यक्रम झाला असा आदर्श घ्यावा असं मला वाटतं.
त्याचबरोबर सद्गुरू दूध डेअरीचे चेअरमन आहेत, त्यांची प्रतिक्रिया, सॉरी, पांडुरंग दूध डेअरीचे चेअरमन आहेत, त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया.
सर्वांना अहिल्या शुभेच्छा देतो. आणि खरोखर अहिल्या स्पोर्ट अकॅडमी किंवा तुमच्या दिव्या स्पोर्ट अकॅडमी आणि ग्रामपंचायत होळे यांच्या संयुक्त विद्यमानं हा खरोखर वाखाणण्याजोगा या ठिकाणी उपक्रम या ठिकाणी राबवलेला. आज उपक्रम जयंतीच्या निमित्तानं वेगवेगळ्या प्रकारे राबवतात, परंतु विद्यार्थ्यांना प्रेरणा देणं आणि खरोखर 10वी आणि 12वीमध्ये जिथं युटर्न असतो विद्यार्थ्यांना, त्याच ठिकाणी प्रेरणा देण्याचा युटर्न या ठिकाणी आज या ठिकाणी या होळे ग्रामपंचायत आणि अहिल्या त्यांच्या वतीनं या ठिकाणी राबवलं जातं. या विद्यार्थ्यांना या ठिकाणी मी आवर्जून सांगतो की जे विद्यार्थी पुढं 11वी 12वी पुढं शिकवणार नाही किंवा काही कोणाला विद्यार्थ्यांना अडचणी असतील तर आम्ही दूध संस्थेच्या वतीने जे काही गोरगरीब गरजू विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी आम्ही कधीही निम्म्या रात्री आम्ही त्यांच्यासाठी हजर राहून त्यांच्या पाठीमागे त्यांना कुठे त्यांची अडचण, आर्थिक अडचण असेल किंवा कुठल्याही प्रकारची शासकीय अडचण असतील या ठिकाणी आम्ही त्यांच्यासाठी पाठीमागं 100% आमचा हात राहील. या ठिकाणी मी माझं मनोगत व्यक्त करतो.
आज अहिल्याबाई देवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त सर्वांनी इथं मोलाचं असं एक कमिटमेंट दिलेली आहे की भविष्यामध्ये कोणताही विद्यार्थी असेल, गरजू विद्यार्थी असेल, त्याला सर्व प्रकारे मदत केली जाईल. त्याचबरोबर त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम करतात असे शिक्षक विनायक सर आहेत, त्यांचंही मनोगत आपण जाणून घेऊया.
प्रथमतः दिव्या स्पोर्ट अहिल्या प्रतिष्ठान आणि ग्रामपंचायतचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. अतिशय स्तुत्य असा उपक्रम या ठिकाणी राबवून गावाला एक नव्या प्रकारची दिशा देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. गुणवंत होणाऱ्या विद्यार्थ्यांच्या पाठीवरती कौतुकाची थाप टाकल्यानंतर त्यांच्या असणाऱ्या कष्टाला, त्यांच्या असणाऱ्या यशाला या ठिकाणी उभारी मिळते आणि त्या यशाच्या पाठीमागे ज्यांचे हात राबलेले असतात, जे आपण आई वडील आपण ज्यांना म्हणतो, त्यांचंही कष्ट अपरिमित असतं. या दोघांचाही सन्मान या ठिकाणी अहिल्या प्रतिष्ठान, दिव्या स्पोर्ट्स क्लब आणि या ठिकाणी ग्रामपंचायत यांच्या वतीनं करण्यात आला.
आज जयंतीनिमित्त सर्व लोकांचे मनोगत आपण ऐकलेले आहेत की यातून म्हणजे सामाजिक कार्य असेल, या सामाजिक कार्यामध्ये गोरगरीब जे विद्यार्थी असेल यांना प्रोत्साहन मिळावं, त्यांना पाठबळ मिळावं, हाच हेतू आहे. वंचित न्यूजसाठी मी सचिन बाबर, धन्यवाद.